नमस्कार, मी सौ अंजली पाठक सखी कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करते आणि आपणा सर्वांना श्रावण मासाच्या शुभेच्छाही देते. आता श्रावण मास सुरू झालेला आहे. सगळीकडचं वातावरण अगदी बहरून गेलेलं आहे. कधी ऊन कधी पाऊस, या वातावरणामध्ये इंद्रधनुही आपल्याला दिसते. सगळीकडे सणावारांची रेलचेल सुरू होणार आहे. आपलं मन अगदी प्रफुल्लित होणार आहे. सगळं उल्हासित करणारं वातावरण या श्रावण मासामध्ये आपण पाहतो. तर या श्रावण मासामध्येच आपल्याला एक गीत आठवते, ते म्हणजे Dis char zale man, मन पाखरू होऊन. तर ह्या गीताचे कवी आहेत सौमित्र, संगीत आहे अशोक पत्की यांचं. या गीताला स्वरसाज चढवलेला आहे साधनाताईंनी. तर हेच गीत आज आपल्या पुढे सादर करणार आहे माझी भाची आर्या पाठक. चला तर मग बघूया.
Dis char zale man हो पाखरू होऊन, Dis char zale man हो पाखरू होऊन. पान पान आत आणि, पान पान आत आणि झाड बावरून, Dis char zale man हो पाखरू होऊन. सांजवेळी जेव्हा येई आठव आठव, सांजवेळी जेव्हा येई आठव आठव, दूर कुठे मंदिरात होई घंटारव, उभा अंगावर राही काटा सरसरून, Dis char zale man हो हो पाखरू होऊन, Dis char zale man हो पाखरू होऊन. पान पान आत आणि, पान पान आत आणि झाड बावरून, Dis char zale man हो पाखरू होऊन.